आपल्या सर्वांचे लाडके नेते ज्यांना गेले काही वर्ष जीवापाड आपण जपलं आणि या संघर्षामध्ये त्यांना मागच्या पूर्ण दशकात साथ दिली ते आपल्या सगळ्यांचे लाडके नेते राजे सिंह घाटगे साहेब राजे राजे गाड़गे आमचे जुने मित्र माजी मंत्री पलीकडच्या राज्यातील वीर कुमार पाटील साहेब जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद चंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आज आपलं अचानक ठरलं ते पुण्याला गेलेत पण शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष आमचे आर के पवार साहेब अनिल घाडगे या ठिकाणी उपस्थित असणारे शिवानंद माळी तालुका अध्यक्ष विनय कदम रंजित दादा पाटील अमरसिंह घोरपडे एम पी पाटील अमर विटे वीरेंद्र घाटगे अभिषेक मोहिते रोहित पाटील प्रकाश पाटील एन पी पाटील त्याचबरोबर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आणि कागल गडिंगलज आजरा तालुक्यातील इथं उपस्थित असणारे समरजित घाटगे साहेबांचे सगळेच समर्थक हितचिंतक आणि बंधू भगिनी गेले वर्षभर माझ्या डोक्यात असणारी चिंता आज पूर्णपणाने संपते <laughs> याचा पहिला आनंद मी या ठिकाणी व्यक्त करतो शाहू फुले आंबेडकरांचा विचार ज्यावेळी सोडून लोक जातात त्यावेळी सगळा बहुजन समाज तो कसा हे छत्रपती शाहू महाराजांच्या लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही कोल्हापूरकरांनी दाखवून दिले आहे त्याचीच पुनरावृत्ती कागलमध्ये आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबरच्या निवडणुकीत करायचे समर्जित गांडगे दादांना आम्ही राजेंना गेले काही दिवस सुचवत होतो की आपण ह्या वेगळ्या मार्गाचा विचार करा हा आपल्या ग्रामीण भागातल्या जनतेला मान्य असणारा मार्ग आहे लोकांचे समस्या प्रश्न शेतकऱ्यांचे शेतमजुरांचे पदलितांचे अल्पसंख्याकांचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आज महाराष्ट्रात महाविकास आघाडी एकसंगपणाने उभी आहे आणि म्हणून आपल्याला निर्णय लवकर करावा अशी मी त्यांना विनंती करत होतो सकाळी त्यांनी मला मेसेज पाठवला की तुम्हीच या आणि माझ्या सहकार्यांशी तुम्ही बोललात तर जास्त बरं होईल उद्या या परवा या आम्ही उद्या परवा आजच येतो आणि आज मी मुंबईने यायला थोडा वेळ झाला पण आज आपल्या चालू आहे मला आपण सर्वांना हा प्रश्न विचारायचा आहे मी विचारायला आलोय की आम्ही सगळे शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम करतो महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात ते प्रश्न समजणारा हा नेता आहे या नेत्यांनी महाराष्ट्रात अनेक कार्यकर्ते घडवले कार्यकर्त्याचे नेते केले ते नेते त्यांना सोडून गेले तरी पवार साहेब माग हटलेले नाहीत वस्तादाचा एक डाव शेवटचा ठेवलेला असतो त्याची प्रचिती या कागलात आपल्याला आणून देण्याची जबाबदारी तुम्ही घेणार का आपण सगळे समरजित घाडगे साहेबांनी भारतीय जनता पक्षात काम केले पण त्यांच्या वडिलांनी मी याच ठिकाणी फार वर्षापूर्वी दोन हजार नऊच्या निवडणुकीत पवार साहेबांचा निरोप घेऊन मी एकटाच आलो होतो लोकसभेला उभा करावा असा साहेबांची इच्छा होती पण त्यावेळी काही घडलं नाही त्यापासून काँग्रेसच्या विचाराचं समर्थन राजेसाहेब करत होते फार वर्ष झाली त्यात राजे जाऊन ही आज जवळपास नऊ वर्ष झाली आता आम्ही पुतळ्याला हार अर्पण करताना फुलं अर्पण करताना पाहिलं या नऊ वर्षाच्या दहा वर्षाच्या कालखंडात तुम्ही समरजित घाटगेंना पूर्ण ताकदीनं उभा करून प्रतिकूल परिस्थिती असताना सत्ता नसताना त्यांना कागलच्या या मातीत पाय रोवून उभा करून त्यांना ताकद दिली तुम्हा सगळ्यांचं ते श्रेय आहे ते वारंवार ते सांग आणि मला त्यांनी सांगितलं की ज्यांनी मला इथंपर्यंत आणले त्यांना विचारल्याशिवाय मी निर्णय घेणार म्हणून माझा तुम्हाला एक प्रश्न आहे उद्याच्या विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर समरजित घाटगेना उभा करायला तुमची परवानगी आहे का <स्थाँगा> <स्थाँगा> <गाउतावर> बसलेले <स्थाँगा> महाविकास आघाडीच्या नियमाप्रमाणे तिकीट जाहीर करायची नाही तसं ठरलेलं असल्यामुळं आता पुढचं जे काय आहे ते पुढच्या सभेत बोल पण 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 आपल्या आपल्या लोकसभेमध्ये आतलुजचे विजय सिंह मोहिते पाटील यांनी त्यांचे भारतीय जनता पक्षाचा संबंध सोडला आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरवलं आणि महाराष्ट्राची दिशा बदलली मी आत्ताच पवार साहेबांशी बोललो पवार साहेबांनी तुमचा सगळ्यांनी आता तुतारी मान्य केली आहे म्हणजे मी असं ग्रहित धरतो की राजेंचा प्रवेश राष्ट्रवादीत आता आपण करू शकतो yeah! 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 आणि तो प्रवेश करण्यासाठी मी साहेबांना विचारलं की मी खाली जाऊन काय सांगू त्यांनी सांगितलं मी स्वतः राजे समरजित घाडगेंचा प्रवेश करायला स्वतः येऊन आहे आणि स्वतः येऊन मी त्यांचं आपल्या पक्षात स्वागत करणार आहे तीन तारखेला संध्याकाळी सहा वाजता त्यांनी वेळ पण दिलेली आता तीन ला तुम्ही तीन तारखेच्या तयारीला लागा तुम्ही त्यावेळी पुढचं जे काय बोलायचंय ते आज बोलायला नको त्यावेळी आपण बोलू आपल्या दादांचं म्हणणं असं आहे की गैबी चौकातच सभा झाली पाहिजे आपल्या सगळ्यांना त्यावेळी याच्यावर मी जास्त तपशिलात बोलेन तुम्ही सगळे सकाळपासून इथं थांबलात था था। <laughs> आता घरी जाऊन कामाला लागा आणि पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेसचा महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्यानं समर्जित गाडगे साहेबांचा राष्ट्रवादीतला प्रवेश हा महाराष्ट्राच्या विधानसभेच बदलणारा होणार आहे हे ऐतिहासिक काम नुसत्या पश्चिम महाराष्ट्रातच नाही शेवटी छत्रपती शाहू महाराजांची परंपरा या घराला शाहू महाराजांच्या मला आठवत लोकसभेचा निकाल निर्णय झाला उभा राहण्याचा तेव्हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हापुरातच नाही तर सगळ्या महाराष्ट्रात चित्र बदललं का झालं शाहू फुले आंबेडकरांचा विचार धोक्यात आलाय शाहूंचा विचार वाचवला पाहिजे टिकवला पाहिजे मग तो आरक्षणाचा असो समन्यायी सगळ्या धोरणांचा असो यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी निवडणुकीत उडी घेतली आणि उभे राहिले आपल्या सगळ्यांनी त्याला निवडून दिलं तेच काम उद्याच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांना करायचंय आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांनी तीन तारखेची सभा यशस्वी होण्यासाठी खेड्यापाड्यातल्या प्रत्येक बूथवरची महिला प्रत्येक बुथ वरची आमची भगिनी आली पाहिजे आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या भगिनी सगळ्यात मोठ्या संकटात या सरकारच्या नाकर्तेपणामुळे आलेल्या आहेत बघावं त्या ठिकाणी वेगवेगळे अन्याय अन्या आणि अन्या अत्याचार महिलांच्यावर महाराष्ट्रावर चालू आहेत महाराष्ट्र सगळा आज या सरकारविरोधी रोष जाहीर करतोय आणि त्या महाराष्ट्रातल्या भगिनींना संरक्षण देण्यासाठी महाराष्ट्राचं सरकार अपुर पडत आहे उद्या काही पक्षांनी विरोधी पक्षांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे पण तीन तारखेला प्रत्येक या मतदारसंघातल्या बूथवरून सामान्यपणाने जास्तीत जास्त लोक गैबी चौकात आणून ऐतिहासिक न भूतो न भविष्यती सभा त्या दिवशी तीन तारखेला आपण करायची त्यानंतर विधानसभेला राजेंच्या प्रचाराची एक सभा किंवा दोन तुम्ही तुमच्या धोरणानं होईल त्यावेळी सभा करू आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद राजेंच्या मागे आपण उभा करा नवा इतिहास घडवण्यासाठी राजेंच्या मागे तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद करा उभा पवार साहेबांचा आशीर्वाद आणि ताकद पूर्णपणाने राजेसाहेबांच्या मागे उभा राहणार आहे त्यामुळं अपयश अजिबात नाही फक्त हजार, हजार मतांनी विजयी होणार याची चर्चा मतदारसंघात घडली पाहिजे असा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्याकडून करा राजेंनी हा निर्णय घेतला याबद्दल राजेंचं मी मनपूर्वक पक्षात स्वागत करतो तीन तारखेला अधिकृत प्रवेश त्यांचा होईल त्या प्रवेशानंतर कागलमध्ये पुन्हा एकदा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिमाखाने डवलायला लागेल तुम्हा सगळ्यांच्या ताकतीने इथं निवडून येईल आणि पवार साहेबांच्या पक्षाला तुम्ही ताकद द्याल हा मला विश्वास आहे या मतदार मतदारसंघातले जे काही प्रश्न असतील त्यात दोनच महिन्याचा अवधी आहे सरकार आपलच येणार आहे तुम्ही चिंता <laughs> <laughs> अडीच महिन्याचा कालावधी आहे या दोन अडीच महिन्याच्या कालावधीत असेक्षण येतील अशेक्षण असे क्षण येतील की तुम्हाला असं वाटेल अरे काय तिकडे चाललंय आणखीन खैराती वाटल्या जातील कारण निवडून येण्यासाठी सर्व मार्गाचा अवलंब होईल त्या सगळ्यांच्या विरोधी कागलचा गडिंगलचा अजऱ्याचा अभिमान असणारा स्वाभिमान बाळगणारा कार्यकर्ता हा टिकेल आणि ही लढाई यशस्वी करेल असा विश्वास बाळगतो साहेबांनी आणि तुम्ही सगळ्यांनी हा सामुदायिक निर्णय घेतला मग अशी तुम्ही होकार दिला याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो धन्यवाद